आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या सर्वत्र विचार, संवाद आणि जनसंपर्काची प्रक्रिया सुरू आहे. नमस्कार, आपण बघत आहात न्यूज कट्टा एक्सप्रेस. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. या प्रक्रियेत अशोकदादा चिंते यांची भूमिका विकास, जबाबदारी आणि विश्वास या तीन आधारस्तंभावर उभी असल्याचे पाहायला मिळते. त्यांचा स्वभाव, बोलण्यातील साधेपणा आणि नागरिकांच्या समस्यांकडे पाहण्याचा माणुसकीचा दृष्टिकोन यामुळे लोकांमध्ये त्यांच्याबद्दल सहज आणि नैसर्गिक विश्वास निर्माण झालाय. याच प्रक्रियेमध्ये मोहन भैया बैनगिरे यांची भूमिका देखील महत्त्वपूर्ण आहे. संघटन बांधणी, कार्यकर्त्यांशी समन्वय राखणे, वेगवेगळ्या स्तरांवरील लोकांशी संवाद साधणे आणि विषयाला योग्य दिशा दाखवणे या सगळ्यात त्यांचा स्वभाव संयमी आणि स्थिर जाणवतो. जिल्हा परिषदेची जबाबदारी ही केवळ निवडणूक जिंकून संपणारी नसते, तर पुढील 5 वर्ष जनतेसाठी धावणे, काम करणे आणि निर्णय घेणे ही त्यामागची खरी भूमिका असते. म्हणूनच आज जनता काम पाहते, माणुसकी पाहते आणि स्वभावातला सरळपणा पाहते. अशोकदादा आणि मोहन भैया यांचा विचार नेमकाच हा. निवडणूक ही मतांची स्पर्धा नसून जनतेच्या भविष्याची जबाबदारी आहे. त्यांच्या प्रचाराचा गाभा काम, विश्वास आणि विकास. अशाच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आता सबस्क्राईब करा न्यूज कट्टा एक्सप्रेस.